मनोज जरांगे आज अनेक दिवसांनी अंतरवाली सराटी इथे आपल्या निवासस्थानी दाखल झाले आणि तिथे मराठा आरक्षण मिळाल्याचा प्रचंड जल्लोष करण्यात आला. यावेळी बोलताना मनोज जरांगे यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. कोकणातल्या मराठ्यांना देखील ओबीसीत आणणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मुळात कुणबी नोंदी असतील तरच ओबीसीतून आरक्षण लागू होतंय आणि कोकणातल्या बहुतांश मराठ्यांकडे कुणबी नोंदी नाही आहेत, तर हा मुद्दा पहिला आहे. तर दुसरा मुद्दा हा महत्त्वाचा असा की तिथल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मुळात हवी आहे का, मुळात त्यांची तशी मागणी आहे का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. जरांगेंनी त्यांना विचारलंय का असा सवाल देखील आता इथे उपस्थित होतोय. पाहुयात जरांगे कोकणातील मराठ्यांबद्दल नेमकं काय म्हणाले.
जी आर निघाला, मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी.